नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज एक एका अशा विषयावर आपण लक्ष देणार आहोत की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो मोक्षाला प्राप्त होतो का दुसऱ्या योनीमध्ये, म्हणजे भूत योनी असेल, पिशाच योनी असेल, त्या योनीमध्ये फिरत राहतो. याचे काही संदर्भ आहेत का आपले वैदिक, पौराणिक किंवा कुठे काही नमूद आहे का? तर याच्यासाठी एक श्लोक आहे. तो श्लोक गीतेतल्या आठव्या अध्यायातील पंचवीस क्रमांकाचा आहे आणि त्याच्यात असं म्हटलं आहे, धूमो रात्रिस्तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. पुन्हा एकदा म्हणतो मी, धूमो रात्रिस्तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. याचा अर्थ काय आहे? सूर्य जेव्हा दक्षिणायनामध्ये जातो म्हणजे एकवीस जून नंतर तो सहा महिने सहा महिने तिथे असतो, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे जून ते डिसेंबर ह्या सहा महिन्यातील कृष्ण पक्षातील रात्री म्हणजे पौर्णिमेनंतरचे पंधरा दिवस जसा चंद्राचा आकार हा कमी कमी होत जातो, म्हणजे घटत जातो चंद्र, त्या संपूर्ण कालावधीमध्ये जर माणसाचा मृत्यू झालेला असेल तर त्याने एकतर पुनर्जन्म घेतला आहे किंवा तो भूत योनीला प्राप्त झाला आहे. त्यामुळे आपल्याला जर ह्या कालावधीत कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्यावर अनुमान लावता येतं की त्यांना त्यांच्या मूळ जन्मातून मुक्ती मिळालेली आहे का ते पुन्हा जन्म घेऊन भोग भोगायला मोकळे झालेले आहात आहेत किंवा भूतयोनीमध्ये, पिशाच योनीमध्ये मुक्तीसाठी ते तडफडत आणि फिरत राहणार आहे. तर असा असा एक संदर्भ श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. त्याचा ढोबळमानाने अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जाणकारांना याबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर त्यांनी आणखी चांगला अभ्यास करावा, आणखी हा विषय समजून घ्यावा आणि आमच्याही ज्ञानात काही भर पडली तर आम्हालाही मार्गदर्शन करावं, प्रबोधन करावं. मला हा संदर्भ कुठेतरी वाचनात आला होता, त्याच्यावर थोडंसं ऐकायलाही मिळालं आणि ते आपल्या वाचकांना, आपल्या दर्शकांना माहीत असावं या अनुषंगाने मी हे इथे मांडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला तुमच्या मतमतांतराद्वारे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि ह्या प्रवासात आपल्या समविचारी मित्रमैत्रिणींना जोडत राहा, जेणेकरून आपल्याला अनेक चांगल्या चांगल्या विषयांना स्पर्श करता येईल. तेव्हा हा ही छोटीशी माहिती तुमच्या सर्वांपुढे सादर केली आहे. तुम्हाला निश्चित ती आवडली असेल. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि हा चॅनल आपल्या समविचारी लोकांपर्यंत पोहोचत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.